नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण अभ्यासत आहोत समाजशास्त्र प्रकरण क्रमांक सहा, भारतातील सामाजिक समस्या. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बेरोजगारीच्या समस्येचा अर्थ आणि कारणे या दोन मुद्द्यांच्या आधारे आपण या उपघटकाचा अभ्यास केला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेरोजगारीच्या समस्येचे दुष्परिणाम काय होतात आणि हे दुष्परिणाम टाळायचे असतील तर त्यावर कोणती उपाययोजना करायला पाहिजे, या परिणाम आणि उपाययोजनेचा अभ्यास आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सर्वसाधारणपणे उत्पन्नाचा एक स्थिर असा असलेला स्रोत ज्यामुळे खर्चासाठी निधी उपलब्ध होईल आणि भविष्यातील तरतुदीसाठी बचत करता येईल या दृष्टीने बहुतेकांना नोकरी करण्याची इच्छा असते. परंतु वास्तव मात्र असे आहे की उत्पादनक्षम वयोगटातील अनेक जणांना नोकरी नसते. भारत सरकारच्या जनगणना खात्याने केलेल्या व्याख्येनुसार पंधरा ते एकोणसाठ हा जो वर्ष वयोगटाचा व्यक्ती असतो तो उत्पादनक्षम असतो असं मानलेलं आहे. आणि त्यामुळे भारतीय समाजाच्या संदर्भात विचार केला तर बारावीमध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी हे बहुतेक सोळा ते सतरा या वयोगटातील असतात. ते नोकरी करत नाही किंवा त्यांच्याजवळ उत्पन्नाचा दुसरा स्थिर असा सोर्स नसतो. ते आर्थिक गरजांसाठी त्यांच्या कुटुंबावर किंवा आपल्या आईवडिलावर अवलंबून असतात आणि ते पुढील काही वर्ष स्वतंत्रपणे अर्थार्जन करू लागेपर्यंत त्यांचे आर्थिक परावलंबित्व तसेच राहणार असते. मुलींच्या बाबतीत असे दिसते की बहुसंख्य कुटुंबांमध्ये त्यांना शिक्षण देण्याच्या गरजेची जाणीव निर्माण होत आहे, परंतु ही जाणीव म्हणावी इतकी तीव्र झालेली नाही. अनेक कुटुंबांमध्ये स्त्रियांनी घराबाहेर पडून अर्थार्जन करावे याला विरोध असतो, मग तो घरच्यांचा असतो किंवा समाजाचा असतो. अशा तऱ्हेने पंधरा ते एकोणसाठ वयोगटातील उत्पादनक्षम व्यक्ती मोठ्या संख्येने बेरोजगार असण्याचे परिणाम काय असू शकतात, काय होऊ शकतात, या परिणामांचा अभ्यास आपण आता करणार आहोत. बेरोजगारीचे परिणाम. पहिला परिणाम पाहू. नंबर एक, उपयोगात न आणलेले मनुष्यबळ.
प्रत्येक कुशल अकुशल उत्पादनक्षम व्यक्ती समाजात उपलब्ध असलेल्या मौल्यवान मनुष्यबळाचा हिस्सा असते. बेरोजगार प्रौढ व्यक्ती समाजामध्ये बहुसंख्येने असणे ही समाजहिताच्या दृष्टीने योग्य नाही, कारण त्या समाजाच्या अर्थव्यवस्थेत किंवा आर्थिक विकासामध्ये ते काही भर घालू शकत नाहीत. उलट आर्थिकदृष्ट्या हे लोक इतरांवर अवलंबून असतात आणि त्यामुळे बहुतांशी हे मनुष्यबळ उपयोगात येत नाही. हा एक पहिला दुष्परिणाम आपल्याला बेरोजगारीचा सांगता येईल. दुसरा आहे शैक्षणिक संधीचा अपव्यय होणे. सुशिक्षित प्रशिक्षित असूनही बेरोजगार असणाऱ्या अनेक व्यक्ती असतात. असेही असू शकते की त्यांना मिळालेले शिक्षण किंवा प्रशिक्षण नोकरी मिळवून देण्यास उपयोगी नसते. हे खरे आहे की अनेक शैक्षणिक अभ्यासक्रम औद्योगिक क्षेत्राच्या गरजा पाहता कालबाह्य झालेले आहेत. भारत सरकार शिक्षण क्षेत्रासाठी करोडो रुपये खर्च करते आणि तरीही शिकून बाहेर पडणाऱ्या तरुणांजवळ आवश्यक कौशल्याचा अभाव असतो. असं म्हणतात की भारतामध्ये इंग्रजांनी कारकून निर्माण करणारी शिक्षण व्यवस्था निर्माण केली आणि त्यामुळे उच्च डिग्री प्राप्त करून देखील त्यामध्ये कौशल्य ते प्राप्त करत नसतात किंवा कौशल्याचा अभाव असतो. तिसरा परिणाम, शैक्षणिक पात्रता सुसंगत नसणे. ज्या क्षेत्रातले उच्च शिक्षण किंवा प्रशिक्षण घेतलेले आहे त्या क्षेत्रात नोकरी न मिळाल्यामुळे उच्च शिक्षणाची आवश्यकता नसलेल्या प्रशिक्षित क्षेत्रापेक्षा वेगळ्या क्षेत्रामध्ये नोकरी करणाऱ्या तरुणांची अनेक उदाहरणे आहेत. उदाहरणार्थ विद्यावाचस्पती पदवी, ज्याला आपण पी एच डीची पदवी म्हणतो, ही पदवी प्राप्त केलेली असताना देखील कारकून म्हणून काम करणे आणि मग त्यामुळे ती नोकरी किंवा ते काम व्यवस्थितरित्या पार पाडलं जात नाही. म्हणजे शैक्षणिक पात्रता आणि करावे लागणारे काम याच्यामध्ये सुसंगतपणा नसतो. चौथा बेरोजगारीचा परिणाम म्हणजे समाजाविरोधी कारवाया. मनुष्याच्या सहनशीलतेला काही मर्यादा असतात. मनुष्य हा सहनशील असतो, मात्र त्या सहनशीलतेला कुठेतरी मर्यादा पडते. संधीच्या अभावामुळे कधीकधी माणसांची सहनशक्ती संपुष्टात येऊ शकते आणि योग्य संधीच्या अभावामुळे लोक नकळत समाजविरोधी कारवायांकडे वळू शकतात. शालेय शिक्षण अपुरे सोडलेली किंवा सोडावी लागलेली मुले अर्थार्जनासाठी गुन्हेगारी जगताकडे ओढली जातात. शिक्षण घेतलेली ही बेकार मुले समाजविरोधी कारवाया करायला लागतात किंवा त्या मार्गाला लागतात. त्यामुळे हा एक फार मोठा दुष्परिणाम आपल्याला समाजामध्ये बेरोजगारीचा दिसून येतो. पाचवा आहे मानसिक आरोग्यावर होणारा परिणाम. बेरोजगारीला कंटाळल्यामुळे काहीजण पराकोटीच्या वैफल्याने ग्रासलेले असतात.
वैफल्यामुळे आयुष्याकडे नकारात्मक दृष्टीने पाहू लागतात. जीवनामध्ये आता सगळे काही संपलेले आहे अशी नकार भावना त्यांच्यामध्ये निर्माण होते. त्यातील काही बेरोजगार एकटेपणाला सामोरे जातात किंवा ते आत्महत्येस प्रवृत्त होत असतात. म्हणजे बेरोजगारीचा हा एक फार मोठा परिणाम मानसिक आरोग्यावर देखील होत असतो. बेरोजगारीचा शेवटचा परिणाम राष्ट्राच्या विकासावर प्रतिकूल परिणाम होतो. राष्ट्राच्या विकासाचा विचार करता वाढत्या बेरोजगारीचा दीर्घकालीन परिणाम काय असू शकतो, होऊ शकतो याचा आपण विचार केला पाहिजे. समाजाचे भवितव्य घडवण्यात तरुण पिढीचा वाटा महत्त्वाचा असतो आणि म्हणूनच तरुण पिढीच्या जीवावर भारत जागतिक महासत्ता बनेल असा विश्वास doctor A P J Abdul Kalam यांनी व्यक्त केला होता. म्हणजे देशाच्या विकासामध्ये तरुणांचा किती मोठा हातभार असतो हे यावरून आपल्या लक्षात येते. अनेक तरुण मंडळी बेरोजगारीमुळे त्रस्त असतात आणि ही गोष्ट राष्ट्राच्या विकासावर वाईट परिणाम करणारी असते किंवा राष्ट्राचा विकास आवश्यक त्या गतीने होऊ शकत नाही. हे सहा परिणाम भारतीय बेरोजगारीच्या संदर्भात भारतामध्ये निर्माण झालेले आहेत आणि हे जर दुष्परिणाम टाळायचे असतील तर आपण बेरोजगारीवर कोणते उपाय केले पाहिजेत त्या उपायाचा आपण आढावा आता घेणार आहोत. त्यातला पहिला आहे शिक्षण पद्धतीमध्ये बदल करणे. शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये आणि शिक्षण पद्धतीत बदल करण्याची आवश्यकता आता निर्माण झालेली आहे. म्हणजे मी यापूर्वी सांगितलं की जे इंग्रजांनी कारकून निर्माण करणारे शिक्षण तयार केले किंवा शिक्षण व्यवस्था बनवली ती आता आपल्या उपयोगाची राहिलेली नाही. आणि शिक्षण पद्धती बदलण्याची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर आहे अशा तज्ज्ञांनी आधी खुल्या दृष्टीने या प्रश्नाकडे पाहण्याची गरज आहे. शासनाने याकडे पाहण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमाच्या निवडीसाठी त्यांची आवड, त्यांच्या गरजा याप्रमाणे अधिक पर्याय उपलब्ध करून द्यायला हवेत आणि ही सगळी शिक्षण पद्धती ही विद्यार्थी केंद्रित असायला हवी. आणि म्हणून ह्या वीस पंचवीस वर्षामध्ये महाराष्ट्र शासन असेल, केंद्र सरकार असेल, यांनी या शिक्षण पद्धतीमध्ये हळूहळू बदल केलेले आहेत. दुसरा उपाय आहे कौशल्याचा विकास करणे. आत्ताच्या शिक्षण पद्धतीत विद्यार्थी जे शिकतो ते ज्ञानाभिमुख असते, फक्त त्यातून ज्ञान मिळत असते. ज्ञानाचे शिक्षण पद्धतीतील स्थान अत्यंत मोलाचे असले तरी व्यवसायाभिमुख कौशल्यांच्या प्रशिक्षणाची गरजही अत्यंत निकडीची असते.
म्हणजे ज्ञानाभिमुख असण्यापेक्षा ते शिक्षण व्यवसायाभिमुख, कौशल्याभिमुख असलं पाहिजे असा याचा अर्थ होतो. आणि त्यामुळे उत्तम रोजगाराच्या संधीचा लाभ घेणे, स्वयंरोजगार निर्माण करणे किंवा उद्योजक बनून इतरांसाठी रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करणे या गोष्टी कौशल्याभिमुख अभ्यासक्रमामुळे शक्य होत असतात. दहा वीस वर्षापूर्वी I T आयकडे न फिरकणारा विद्यार्थी आता तिथे मेरिट लिस्ट लावावी लागते. हे त्या ठिकाणी असलेले कौशल्याचे दिले जाणारे शिक्षण यामुळे हे शक्य झालेलं आहे. आणि म्हणून कौशल्याचा विकास करण्यासाठी कौशल्याभिमुख अभ्यासक्रम किंवा शिक्षण पद्धती तशी करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ रुसा हा एक राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान नावाचा उच्च शिक्षणातील एक उपक्रम आहे आणि हा उच्च शिक्षणाच्या संस्थांना रोजगाराच्या विविध क्षेत्रांमध्ये क्षमता बांधणी विकसित करण्यासाठी समर्थ बनविणे हे या कार्यक्रमाचे ठळक वैशिष्ट्य आहे. त्यामुळं उच्च शिक्षण असेल, माध्यमिक शिक्षण असेल किंवा उच्च माध्यमिक शिक्षण असेल, या प्रत्येक स्तरावर या कौशल्याभिमुख शिक्षणाचा किंवा अभ्यासक्रमाचा समावेश आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये करण्यात आलेला आहे. आणि बेरोजगारीचे संकट कसे यातून टाळता येईल याच्यासाठी शासन, विविध तज्ज्ञ किंवा विविध संस्था यांच्या माध्यमातून हा प्रयत्न होतो आहे. तिसरा उपाय आहे व्यवसायभिमुख अभ्यासक्रम. शिक्षण पद्धतीमध्ये व्यवसायभिमुख अभ्यासक्रमांना प्राधान्य देणे ही अनेक वर्षाची गरज आहे आणि तसे झाल्यास विद्यार्थ्यांना तांत्रिक व्यवसायाच्या शिक्षणाचा पर्याय निवडणे शक्य होईल आणि तंत्र शिक्षणाला अलीकडे त्यामुळेच महत्त्व प्राप्त झालेले आहे. नवीन शैक्षणिक धोरणाच्या मसुद्यामध्ये माध्यमिक स्तरापासूनच व्यवसायभिमुख अभ्यासक्रमांना असे प्राधान्य देण्यात येत आहे. छोटे छोटे जसे शॉर्ट टर्म कोर्सेस आहेत, या तंत्र शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला व्यवसायभिमुख अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देऊन किंवा तरुणांना उपलब्ध करून देऊन आपण ही बेरोजगारी कमी करू शकतो. चौथा उपाय आहे औद्योगिक क्षेत्र आणि शिक्षण क्षेत्र यांचा समन्वय असला पाहिजे, समन्वय निर्माण केला पाहिजे. औद्योगिक संस्था आणि शैक्षणिक संस्था यांच्या सहयोगातून काही शैक्षणिक कार्यक्रम हाती घेणे याबद्दल चर्चा होत आहे. काही संस्थांमधून असे कार्यक्रम हाती घेण्यात आलेले देखील आहेत. त्यामध्ये विज्ञान, अभियांत्रिकी, औषध निर्मिती, वैद्यकीय तंत्रज्ञान, प्रसारमाध्यमे, फॅशन डिझायनिंग आणि व्यवस्थापन यासारख्या क्षेत्रांचा समावेश आहे. फॅशन डिझायनिंग किंवा मॅनेजमेंट हे कोर्स जे मुंबई पुण्यापुरते पूर्वी मर्यादित होते ते आता महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्या स्तरापर्यंत येऊन पोहोचलेले आहेत. म्हणजे औद्योगिक क्षेत्र म्हणजे उद्योगाचं क्षेत्र आणि शिक्षण क्षेत्र यांचा असा परस्पर समन्वय असला पाहिजे आणि त्या माध्यमातून उद्योगधंद्यांसाठी कोणत्या शिक्षणाची गरज आहे, कोणत्या कौशल्याची गरज आहे, आपल्या भागातल्या क्षेत्रासाठी असेल, आपल्या राज्यातल्या असेल, तर ती गरज लक्षात घेऊन शैक्षणिक संस्थांनी किंवा शाळा महाविद्यालयांनी तशा प्रकारचे कोर्सेस निर्माण करून विद्यार्थ्यांसाठी ही रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे किंवा देता येईल आणि त्यामुळे औद्योगिक क्षेत्र आणि शिक्षण क्षेत्र यांचा सहकार्य, यांचा सहयोग असणं आवश्यक आहे. बेरोजगारीवरील पाचवा उपाय म्हणजेच उद्योजकता आणि स्वयंरोजगार यांची निर्मिती करणे. भारत सरकार तरुणांना वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये स्वतंत्र उद्योग सुरू करण्यासाठी उत्तेजन देत आहे. वेगवेगळ्या योजना तयार करत असते, ज्या तरुणांची आव्हानांना तोंड देण्याची आणि धोका पत्करण्याची तयारी असते त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी असते. स्वयंरोजगार हा सुद्धा बेरोजगारीवरील एक उपाय आहे आणि त्यामुळे आपण एखादा छोटासा उद्योजक बनवू शकतो, एखादा स्वयंरोजगार निर्माण करू शकतो. अशा प्रकारची योजना शासन निर्माण करते आहे. स्वयंरोजगार निर्मितीला सरकार देखील चालना देत आहे. आर्थिक सवलती देण्याचा उपक्रम अनेक वेळा शासनाकडून केला जातो. बँकांकडून त्या सवलती आपल्याला मिळत असतात की जेणेकरून आपण एखादा छोटा मोठा उद्योग किंवा आपला रोजगार आपण तयार करू शकू, उपलब्ध करून घेऊ. ह्या पाच उपाययोजना आपण भारतामध्ये बेरोजगारी दूर करण्यासाठी अलीकडे निर्माण केलेल्या आहेत किंवा ही वेगवेगळे उपक्रम घेऊन आपण ही बेरोजगारी कमी करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये या योजनांची नावं दिलेली आहेत आणि त्या योजनांची माहिती शोधा अशा प्रकारचा एक छोटासा उपक्रम आहे. त्यामध्ये तीन योजना आहेत. पहिली आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, जी दोन हजार नऊ साली निर्माण केली. त्यानंतरची दुसरी आहे प्रधानमंत्री कुशल विकास योजना दोन हजार पंधरा आणि स्टार्टअप इंडिया इनिशिएटिव्ह ही दोन हजार सोळा साली तयार केलेली योजना. या योजनेची माहिती शोधा. बेरोजगारी निर्मूलन करण्यासाठी आहे, मात्र तिचं स्वरूप कसं आहे, ती कोणासाठी आहे याची माहिती गोळा करण्याचा हा एक छोटासा उपक्रम आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेला आहे. आणि त्यानंतर दुसरा आणखीन एक उपक्रम दिलेला आहे की तुमच्या परिसरातील बावीस तीस या वयोगटातील पाच नोकरदार व्यक्तींच्या मुलाखती घ्या आणि त्यांची शैक्षणिक पार्श्वभूमी, त्यांचे कामाच्या जागेतील अनुभव आणि त्यांच्या आशा आकांक्षा या गोष्टींची माहिती घ्या. आणि यातून तुम्हाला काही त्या नोकरदार व्यक्तींच्यामध्ये काही साम्य दिसते का किंवा काही समान मुद्दे आहेत का, त्याची वर्गामध्ये चर्चा करा. अशा प्रकारचा हा उपक्रम आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये देण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेरोजगारी आणि बेरोजगारीमुळे निर्माण झालेले परिणाम आणि या दुष्परिणामावर आपण केलेली उपाययोजना या दोन मुद्द्यांच्या द्वारे आपण ही बेरोजगारीची भारतातील एक सामाजिक समस्या अभ्यासली. यानंतरच्या व्हिडिओमध्ये जी भारतातील किंवा महाराष्ट्रातील ज्वलंत असलेली एक सामाजिक समस्या म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या, या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा आढावा आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू. धन्यवाद.